भारतीय जनता पार्टीच्या सातारा पदाधिकाऱ्यांकडून राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा निषेध करून त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले आणि त्यानंतर फोटो पेटवण्यात आले. संसदेमध्ये बोलताना काल राहुल गांधी यांनी सर्व हिंदू समाज हा आतंकवादी आहे आणि हिंसक आहे असं वक्तव्य केलं होतं. वास्तविक पाहता हिंदू समाज अखंड हिंदुस्थानातील मूळ आणि सर्वात महत्त्वाचा समाज आहे. गेली 1000-1200 वर्ष परकीय आक्रमण झाले तरीही हिंदू समाजाने त्रास सहन करून कोणालाही त्रास न देता सर्वांना सामावून घेत मानवजातीसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. परंतु काही देशविघातक शक्तींनी मुद्दाम हिंदू नागरिक, हिंदू संघटना यांना त्रास देणे सुरू केले आहे. त्यातच काल राष्ट्रीय काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी सर्व हिंदू समाज हा हिंसक आणि आतंकवादी आहे असं वक्तव्य करून राष्ट्रीय काँग्रेसच्या मनातल्या धोरणांची जाणीव करून दिली. राहुल गांधींनी हिंदू समाजाबरोबरच पंतप्रधान मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि सर्व हिंदू संघटना आतंकवादी आणि हिंसक आहेत असं वक्तव्य केलं होतं. त्याचा निषेध म्हणून आज साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी राहुल गांधी यांच्या फोटोला जोडे मारू आंदोलन करण्यात आलं आहे आणि त्यांच्या फोटोला आग देखील लावली आहे. यावेळी त्यांच्या निषेधात घोषणा देण्यात आलेल्या आहेत. तसेच हिंदू धर्माचा अपमान केल्याबद्दल राहुल गांधींची खासदारकी बडतर्फ करावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
काल संसदेमध्ये बोलताना राहुल गांधींनी समस्त हिंदू हे आतंकवादी आहेत असं एक विधान केलंय, याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता या हिंदुस्थानातले हिंदू हे सगळे महत्वाचे आहेत आणि त्यांना जर आतंकवादी म्हणत असतील तर त्या राहुल गांधींना जगण्यात काही अर्थ नाहीये. त्यांनी खासदारकी सोडून द्यावी आणि संन्यास घ्यावा असं आमचं म्हणणं आहे.
काल संसदेमध्ये राहुल गांधींनी हिंदू हे हिंसक आहेत असे जे शब्द उच्चारलेले आहेत त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो. बोलता येत असेल तर व्यवस्थित बोलावं, नाहीतर बोलू नये, नाहीतर त्यांनी संसदेत खासदारकीचा राजीनामा द्यावा.
काल संसदेमध्ये बोलताना राहुल गांधींनी समस्त हिंदू हे आतंकवादी आहेत असे एक विधान केलंय, याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता या हिंदुस्थानातले हिंदू हे सगळे महत्वाचे आहेत आणि त्यांना जर आतंकवादी म्हणत असतील तर त्या राहुल गांधींना जगण्यात काही अर्थ नाहीये. त्यांनी खासदारकी सोडून द्यावी आणि संन्यास घ्यावा असं आमचं म्हणणं आहे.
संसदेमध्ये राहुल गांधींनी हिंदू हे हिंसक आहेत असे जे शब्द उच्चारलेले आहेत त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो. बोलता येत नसेल तर व्यवस्थित बोलावं, नाहीतर बोलू नये, नाहीतर त्यांनी संसदेत खासदारकीचा राजीनामा द्यावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.